प्रेक्षकांनो, वेड लागले प्रेमाचं ही मालिका आज त्यांनी इतकी भन्नाट आणि जबरदस्त दाखवली आणि खूप मोठा ट्विस्ट घेतला आहे त्यांनी. म्हणजे एवढा पहाडासारखा दिसणारा राया या अण्णासमोर काय चीज आहे ना, हे तुम्ही आज बघत राहा, थोडासाही व्हिडिओ स्किप करू नका. आता सुरुवातीला तर त्यांनी बराच तामझाम दाखवला आहे, म्हणजे या मंजिरीचं स्वागत होणार आहे, स्टेज वगैरे सजला आहे, मंजिरीचं नावाचं अजून अनाऊन्समेंट झाली नाही, पण आता अण्णाच्या नावाची अनाऊन्समेंट झाली आहे की मानाचा फेटा अण्णा बांधणार. पण आता अण्णा तिथे जाऊन म्हणतो, माझा बच्चा, माझा राया, त्यालाच मानाचा फेटा मिळाला. तर त्या रायाचं कौतुक करत असतात. रायाला टेन्शन आलं आहे की आता अण्णांना कोणत्या तोंडाने सांगावं की ही शर्यत मी एका पोरीकडनं हरलो. प्रेक्षकांना थोडक्यात काय, हा जो राया आहे ना तो अण्णाचा कटप्पा आहे. तर आता ही मंजिरी पण टेन्शनमध्ये आली आहे की अण्णाला काही माहिती नाही आहे. अण्णा रायाचे पंटर पण टेन्शनमध्ये, सगळं टेन्शन टेन्शनच चालू आहे. आता तेवढ्यात तो तिथे जो अनाऊन्समेंट करणारा व्यक्ती आहे तो म्हणतो, अहो अण्णा, राया नाही जिंकला स्पर्धा, एक पोरगी जिंकली आहे. पण आता अण्णा सगळ्यांसमोर असं दाखवत नाही की अण्णाला फार काही फरक पडला आहे. अण्णा म्हणतो, पोरगीच जिंकली ना, अरे बोलवा की मग तिला. आता रायाला पण स्टेजवर बोलवण्यात येतं आहे आणि मंजिरीला सुद्धा. मग आता तो अण्णा म्हणतो, बोला की त्या पोरीला स्टेजवर, मग तिचा सत्कार करू, त्याच्यात काय एवढं. पण आता रायाच्या लक्षात येतं आहे की त्याची वाट लागली आहे म्हणून. आता राया मंजिरीकडे रागाने बघतोय. आता मंजिरीच्या नावाची अनाऊन्समेंट होतीये, पण अण्णा पहा कसा बघतोय आता रागाने रायाकडे. या अण्णाने सध्या रायाला काहीच बोललेलं नाहीये, पण रायाला अण्णाची नजर कळली आहे. सगळेजण मंजिरीसाठी क्लॅप करतात. मंजिरी अण्णांना म्हणते, म्हणजे तिच्या अण्णांना, की अण्णा चला ना तुम्ही स्टेजवर. अण्णा म्हणत असतात, अगं बाई माझा नाही पोरी, तुझा माने हा, जा बरं तू. मंजिरी बराच आग्रह करते, पण अण्णा काही ऐकत नाही. मग आता मंजिरी स्टेजवर आली आहे, सगळ्यांचे आभार मानतीये. तिला मनामधनं खूप भारी वाटत असतं की तिच्या वडिलांचं कर्ज ती आज फेडू शकली. अण्णा आता मुद्दाम टॉन्ट मारतो रायाला की या वर्षी हे चांगलं झालं बघा, दरवर्षी राया जिंकतो, त्याला आज पोरीनं हरवलं, या पोरीनं जिंकून नवा इतिहासच रचलाय बघा. आता हे बघायचं भाग्य आमच्या नशिबात आलं बघा. आता आमचा राया, माझा बच्चा, या मंजिरीला मानाचा फेटा बांधणार बघ. आणि आता मंजिरी काहीशी अशी बघायला लागते रायाकडे. प्रेक्षकांनो, राया खूप रांगडा आणि एक खेड्यातला मुलगा दाखवलाय, त्यामुळे त्याचा लुक त्यांनी असं केलाय, पण अतिशय छान काम केलंय या रायाने, मला तर तो खूप आवडला. तर आता याने बक्षीस दिले त्या मंजिरीला, तेव्हा तो मंजिरीला बक्षीस असं हातात धरून ठेवतो आणि म्हणतो, या वक्ताला जिंकली आहेस, पण पुढच्या वक्ताला हे ट्रॉफी तू मला तुझ्या हातानं देणार. मंजिरी त्याला उत्तर देते, चालतंय की, माझ्या रायाच्या मनात असेल ना तरच. आता रायाला समजे ना काय बोलती ही. मग आता मंजिरी म्हणते, अरे मी वाट बघल त्या दिवसाची, माझ्या विठुरायाच्या मनात असेल ना तर नक्की देईल मी तुला. असं बोलून मंजिरीने आता तिचं लक्ष इकडे समोरच्यांकडे केलंय. आता मानाचा फेटा बांधायचा आहे, तेव्हा अण्णा म्हणतो, मंडळी ही शर्यत मानाच्या फेट्याची, पांडुरंगाच्या आशीर्वादाची आहे. माझा राया, माझा बच्चा या मंजिरीला फेटा बांधणार बघ, जसं बक्षीस दिलं तसं फेटा बी बांधणार बघ. आता मंजिरीला असं वाटत असतं की हा मानाचा फेटा तिच्या अण्णांनी तिला बांधावा. म्हणजे आधी तर हा राया अण्णाकडे असं बघतोय, आता हा रायाला त्याचा अपमान वाटतोय, तो एका मुलीचा सत्कार करतोय, म्हणजे तो हरलाय ना एका मुलीकडनं, ही त्याच्यासाठी खूपच काय सांगता येईल त्याला, अपमानास्पद गोष्ट त्याला वाटतीये, कारण तो दरवर्षी जिंकायचा आणि यावर्षी त्याला मुलीने हरवलंय. आता ही मंजिरी विचार करत असते, मला अण्णांनी फेटा बांधला तर किती चांगलं होईल. तर आता ती सगळ्यांना म्हणते, मी हा मान यांच्याकडनं घेऊ शकत नाही. आता सगळ्यांना सस्पेन्स वाटतोय, काय झालं. मग आता अण्णा म्हणतो, काय गं पोरी, काय झालं तुला, कार्यक्रमाला उशीर होतोय बघ पोरी, बोल की काय झालं. आता मंजिरी म्हणते, या फेट्याचा मान माझ्या नानांचा आहे, माझा नाही आहे. आता ते नाना नाही नाही म्हणत असतात. या जिजींचा ऊर भरून आलाय, डोळ्यात पाणी आलंय. आता हा अण्णा म्हणतो, ते नाना वर यायला नाना करते की ग, जा जा खाली जाऊन आण की ग त्याला. आता मंजिरी खाली उतरून नानांना वर स्टेजवर बोलवते. आता नानांना खूप प्राऊड फील होत असतं. सकाळी त्यांनी जे वाक्य मंजिरीला बोलले की त्यांना एक मुलगा असता तर, पण आज मंजिरीने एका मुलाची कसर भरून काढली आणि हा मानाचा फेटा या रायाच्या हस्ते अण्णांना नानांना बांधण्यात येतोय. अरे बापरे, काय नावं याच्यात, अण्णा नाना, कन्फ्युजन होतो. पण आता हा राया त्या मंजिरीकडे बघत बघत म्हणत असतो, आज मला दुसऱ्याला फेटा बांधावा लागतोय, याचा वचपा काढल्याशिवाय या रायाचा आत्मा थंड होणार नाही. या मंजिरीच्या वडिलांसाठी हा खूप मोठा अभिमानाचा क्षण आहे. ते मंजिरीकडे डोळे भरून बघतायत. आता मंजिरी त्या नानांकडे ते बक्षीस देते आणि आता त्यांचे फोटो वगैरे काढण्यात येत आहे. आता खूप छान वाटतंय मंजिरीला. पण आता मंजिरीचा भाऊ त्या अण्णांना असं म्हणतो, बाजूला सरकता का तुम्ही? त्यामुळे अण्णांचा आणखीन मोठा अपमान झाला. आणि मग रायाला पण तो सरकायला सांगतो आणि म्हणतो, राया भाऊ सरकता का जरा, फॅमिली फोटो आहे आमचा. राया मंजिरीकडे रागाने बघतो आणि निघून जातो. हा अण्णा रायाच्या कानात हळूच दातोट खाऊन म्हणतो, आता काय शिल्लक ठेवलंय तू, सगळी लाज काढलीस माझी, आता आमच्या अंगावरचे कपडे काढायचे ठेवतो का बाकी, असं म्हणून तो निघून गेलाय. रायाला खूप गिल्टी फील होत असतं. आता तो अण्णा तिथून निघून गेलाय खरा, पण आता पुढे गेल्यावर हा राया त्याच्या मागे मागे जात. अण्णा अहो काहीतरी बोला ना. आता तो अण्णा आता रायाची अशी कॉलर पकडतो आणि त्याला बाजूला नेतो. अण्णा त्याच्यावर खूप खेकसतो आणि म्हणतो, काय रे तू त्या डिफिकल्टला गाडी चालवायला का दिलीस, नको तिथं तू तुझं डोकं का चालवलं, मला मानाचा फेटा पाहिजे होता म्हणून मी तुला लाखाचं बैल दिलं आणि तू तिथं माती खाल्लीस की र. राया बिचारा मान खाली घालून म्हणतो, अण्णा पुढच्या बारीला असं नाही होणार. तेव्हा अण्णा म्हणतो, पुढच्या बारीला र, या बारीचंच बोल मला काय झालं. अरे काय र, योधीच बघायला लावला का मला, अरे किडा होता रे तू, नालीचा किडा होता, मी तुला माणसात आणला की रे, आणि तू आता एक काम कर बघ, तू त्या बैलांना आता उडवून टाक. आता हे ऐकल्यावर रायाच्या जीवात एकदम धस्स होतं आणि त्याच्या माणसांच्या सुद्धा. अण्णा म्हणतो, बिनकामाच्या जनावरांना हा गोठ्यात ठेवत नसतो बघ अण्णा, त्या बैलासारखा तू पण माजलायस र. यापुढे अण्णाचं नाक जर कापलंस तर तुला पण त्या बैलासारखं तोडणार की र. आणि आता जोरात त्या रायाला असा धक्का मारतो. आता या रायाच्या माणसांना खूप राग येतोय अण्णाचा, पण आता राया मात्र खूपच कोमल मनाचा दाखवलाय त्यांनी.
राया मनात विचार करत असतो, बैलांना उडव? अरे असं कसं उडवू, त्या मुक्या जनावरांचा काय दोष आहे? दोष असेल तर माझा आहे, ते तर बिचारे जीव तोडून पळत होते शर्यतीसाठी, यासाठी जी काही शिक्षा व्हायची ना ती मलाच झाली पाहिजे, बैलांचा काहीही दोष नाही आहे. म्हणजे बघितलं ना प्रेक्षकांनो, मालिकेचा हिरो किती चांगल्या मनाचा आहे, पण तो गुंड प्रवृत्तीचा दाखवला आहे. बिचारा अनाथ असावा असा माझा अंदाज आहे. पण आता इकडे ही मंजिरी भारी खुश असते, आज ती बक्षीस जिंकली आहे, पैसे पण जिंकली आहे. तिने त्या विठुरायाच्या समोर दिवा लावला आहे आणि विठुरायाचे आभार मानते. विठुराया, आज तुझ्यामुळे मी जिंकले बघ, मला माहिती होतं त्या बैलांच्या रूपामध्ये तूच तिथे स्वतः आलाय ही शर्यत जिंकू द्यायला, म्हणजे मी जिंकली पाहिजे असं तुझ्या मनातच होतं ना. आता या जीजींना कुठून कसं माहीत नाही, पण त्यांना कळालंय की सकाळी मंजिरीला त्या शशिकलाने कचऱ्यातून पैसे काढायला लावले, त्यामुळे त्यांना फार वाईट वाटत असतं. मंजिरी त्यांच्यासमोर कोथिंबीर निवडायला बसते आणि म्हणते, जीजी अगं काय झालं तुला, कसला एवढा विचार करतेस? आता जीजी तिला थेट प्रश्न करते, काय गं सकाळी तुला काकूनं पैसे कसे दिले? मंजिरी आता घाबरते आणि म्हणते, अगं दिले ना सकाळी पैसे, मी मागितले आणि दिले तिने, त्याचं काय काढते आता जीजी तू, जाऊ दे ना, सकाळचं सकाळी गेलं, पैसे मिळाले ना ते महत्त्वाचं आहे. आता जीजी म्हणते, खरं खरं सांग मला मंजिरी, काय झालं होतं सकाळी? हे बघ म्हणजे मला खरं खरं बोल, तुला माझी शपथ आहे, सांगते की नाही? तरी पण मंजिरी म्हणत असते, अगं जाऊ दे ना जीजी, झालं ते झालं. पण आता मात्र या जीजी म्हणतात, तू सांगितल्याशिवाय मी जेवणार नाही. आता असं बोलल्यानंतर मंजिरी पुढे पेचच पडलाय, त्यामुळे आता मंजिरी बहुतेक तरी जीजींना सगळं काही सांगते, त्यामुळे त्यांनी हा भाग इथे संपवलाय. आता पुढे जीजीने असं झापलंय त्या शशिकलाला आणि आता कचऱ्यात पैसे टाकले आणि म्हणताय घे काढून पैसे. आता शशिकला म्हणते, मी घाणीत हात घालणार नाही. मग आता या जीजी म्हणतात, माझ्या लेकीला कसा घाणीत हात घालायला लावला गं, लाज नाही वाटली का तुला हे सगळं करायला? आता तू सकाळचे पैसे विसरायचे शशिकला, तुला तुझे पैसे मिळणार नाही. इकडे रायाने ठरवलंय की शर्यतीमध्ये मंजिरी जिंकली त्यामुळे तिचा वचपा काढायचा आणि आता तिला किडनॅप करायचं. आता असं ठरवून रायाने मंजिरीला किडनॅप करायचा प्रयत्न केलाय. मंजिरी कुठेतरी चालली आणि ते पण रात्री हां, आणि आता ती चालली आहे आणि रिक्षामध्ये राया आलाय तिला किडनॅप करायला आणि तेवढ्यात आता राया तिला काही बोलणार तेवढ्यात कोणीतरी माणूस आलाय, त्याने रायाच्या तोंडावर असा बॉल फेकलाय. मंजिरी त्याच्याकडे बघते, राया म्हणतो कोणाला मस्ती आली आहे र, आणि आता तिकडनं एक आवाज येतो मला. आता या मालिकेत जो रायाच्या अपोजिटला हिरो आहे ना तो हिरो त्यांनी घेतलाय, पण त्याचा चेहरा दाखवला नाही आहे. प्रेक्षकांनो, येड लागले प्रेमाचं या मालिकेचा रिव्ह्यू तुम्हाला कसा वाटतोय माझ्या आवाजात मला नक्की कळवा आणि प्लीज हो रिव्ह्यू रोज ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला शेअर सबस्क्राईब करायला प्लीज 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 विसरू नका. धन्यवाद.